लसणाच्या ते सगळ्या ऑर्डर गेल्या, सगळं काम झालं आणि आता रोजचंच
लसणाच्या ऑर्डर गेल्या नाही दाद्या,
आणि आता आता रोजचंच काम झालं झालं असं म्हणायचं तुम्हाला. म्हणजे आजच्या आलेल्या आणि कालच्या आलेल्या उद्या टाकायच्या, परवा टाकायच्या.
उद्या टाकायच्या. आज मी मार्ग भरायचे.
जे एवढ्या 3 दिवसात आलत्या ते त्यांच्या टाकल्या.
झाडून लुटून काय करतो, चालायचं बघ की साऱ्या अंगणात केर. ह्या झाडाचा पाला तितकाच येतोय. मोटर चालू केली, झाड भिजवत भिजवत चाललंय का
पाईप कुठे?
का ग? कूलर मध्ये पाय पोचणार ना, तिथं हांड भरावं लागतं. तुझ्या झाडात टाकलाय पाय आणि लय ओली ओली पाणी.
हा, आपल्याला 2 पाईप आणायला जायचं होतं ना, कधी जायचं?
जायचंय की थांबकी धोती टाकी भरली, आता वर लावते की झाडांना पाणी. अरे सगळीच काम बघायचं म्हणल्यावर कसं रे दाद्या, एक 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 करायचं असं. वारं सुटतंय आणि बस, वारं सुटलं की सगळंच होतंय. आता लागला अंधार पडाय, दिवस मावळला. आता गुरांचं आवरायचं, ही केर भरायचं, सर गोळा केलेलं तिकडून सगळं झाडात आली, अजून वाटा राहिलाय ती राहिले. खूप टाकी भरली तवर झाडांना पाणी लावती. चला संध्याकाळपर्यंत हा व्हिडिओ बघा. आता अक्का चाललंय असंच उली उली काम. आज आमचं काय चाललंय, मस्तपैकी वांग्याचं भरीत तळून छान असं एकच नंबर.
हम्म.
अजून दुसरं काय भाजी करायची आतेबाय, आता ही टाकले.
बघू ठरवू. ठरवू काय करायचं.
आता ही तव्यातून काढायचं, भाकरी करायच्या, तवर मी कालवणाची तयारी करते.
हं.
अजून इकडं भांडी घासायच्या, चहा आताच झाला, रानातनं आलो वजं बिजं काढायला. ही
अण्णाला भरीत खायचंय.
अण्णा म्हणला मम्मी मला कारलं नको, मला वांग्याचं भरीत खायचंय. म्हणलं बर, कारलं करायचं म्हणलं की मग असं होतं.
करू कारलं.
हो आता भरीत केले म्हणल्यावर कारलंच करायचं, त्याचं साहित्य काढायला.
हं.
अजून हो का धार काढायची, भांडी घासायची, काय सांगायचंय. हो बघू काय आता करू, काहीतरी दोडका करू नाही तर कारलं करू.
हं.
आणि बाहेर हो का असं छान मस्त वातावरण झालंय. सगळं स्वच्छ केलं आधी, कारण का इतका केर झालता ना, पाणी दिलं. आणि आज सकाळ धरून दुसरं काम लसणाचं करत करत सगळी झाडं भिजवून काढली. झाडं भिजवून काढल्यामुळं कशी गार टवटवीत झाली हो का लगेच. सकाळी कशी दिसत होती, आता कशी दिसते ती सगळी मस्तपैकी. असं सगळं स्वच्छ केलं छान. आता स्वयंपाकाची तयारी करावं म्हणलं आणि भाजीची तयारी करून देऊन धार काढावं. ज्ञानू खरं चुलीतच भाजायला पाहिजे होती किंवा आत्या वांगी लक्षातच नाही आलं आपल्या.
नाही, अशीच बरी.
अशीच बरी होय.
अशी बी चांगली.
आज मस्तपैकी चुली वांग्याचं भरीत तळून छान छान असं एकच नंबर. त्याला मला वाटतं थोडी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकावा, छान लागतो कोथमीर.
बघू आता.
बघू आता अण्णाला कसं खायचं त्याच्या ह्याच्यावरती. त्याला बघू दुसरं काय करायचंय, नियोजन करू तवर. याची तयारी केली आणि दाद्या जेवाय बसलाय. दाद्या एवढा मसाला का टाकलाय त्याच्यात? तिखट लागतंय का?
नाही, होतच उरले तर.
कस काय होट उरल्या तर
अण्णा आता उन्हाळा या.
काय माहित कसं उरलं
धुळीने. आणि ते काय होट चोकायचं नसतं बाळा.
ते एकच दिवस ते बाहेर दिवसभर काम केलं पण.
काय यार दिवसभर काम म्हणजे लसूणच पॅक करून ते हे केलाय तुला.
पण तिथं सगळी माती धुरळा उडतच होता की ते.
मग काय होटाने लसूण बांधत होता होय तो, पॅक करीत होता होय?
पण उरला, आता काय करू?
काय बोलतोय बघितलं का आत्या?
आता काय करायचं बाई, आधी पाणी बाळा मला.
माझं नाही, आणीच उरले तर.
आणूच उल्या तुझं उल्या तुला तुला ना आणून लय काम असतं असू दे.
ते उलाय लागलं होतं.
माझं नाही तुझं बाबा, माझ्याकडे बघू पण नको.
तिथं चिवीचं नाही काय.
आमच्या दोघीचं काहीच नसतं, आम्हाला काही कशाचा प्रॉब्लेम नसतो. तुम्हा दोघांनाच लय
कारलं छान हो का असं चिरून घेतलं एकदम बारीक टाकल्या आणि ह्यात फक्त तेलात तळून फक्त मीठ टाकायचं, बाकी काय नाही.
अण्णा
हा.
लय छान लागतं कारलं, कडू लागत नाही काय नाही, एकच नंबर.
मसाला खाली होता सांडायचा.
कारलं पोरं खात नसली ना तर तसं करा, असं मीठ टाकायचं, तेल टाकायचं आणि छान करपून असं करपायचं.
करप करायचं.
मग अन्नाला आमच्या अन्नाला मग
लसूण टाकायचा, लसूण.
लय करपत जावा म्हणजे आम्ही खाऊ शकतो.
आवडतं. आ
तुम्ही तसलं ते कडू तिखट लागतं
लसूण लय भारी.
कडू लागलं की खात नाही ती, पण कारलं शरीराला चांगलं असतं बाळा, खावावं.
म्हणून तर आम्ही बळबळ कसं तरी खातो.
हो ना.
खरं का?
भाकरीला पान लाव, भाकरीला पान लाव हळूच. हा
नाही लावते मी पोळण.
बघू तिला भाकरी. अगं इतक्या गरा गरा होय, दमाने लावायचं सोनू.
बा तुझा
मला भाकरी करायची पण भाजायला
बरं आधी चौकून पाणी लाव, गरा गरा फिरव हात गरा गरा, बास बास बास.
या.
बाजरीच्या भाकरी लय पान नस लावायचं तो.
मला धडका देऊन गेली. अयो, पाणी तर किती घेतलं मेलं बाबा.
मी आणि दोन भाकरी जागी एकच भाकरी करतो माझं.
अगं ते असं पाणी काढलं.
कसं करायचं ज्ञानेश्वरी? काय ती इनी तर घातली, काय ती चार जाग्यावर गुपलय, काय ती तरा
अरे गुपलं नाही त्याला सागरी म्हणतात.
विणी विणी घातली तीच मला म्हणायचं.
उलटानाच गावाना बघ ज्ञानेश्वरी बघ.
बघ मी कसली भारी दिसते.
काय
अगं हे आजी काय तुझं
उलताना वय हो ज्ञानेश्वरी उलताना.
अन्नाचं झालंय निवार.
मी खरं सांगू का, ते कसलं दिसतंय मला, पण ते रडत करत नाही.
नको आमच्या अण्णाला तर ते अण्णाचं ज्ञानूचं काय पटत नाही.
अरे तुला उलटून खाली त्याला सांग बरं का, सकाळ माझं डोकं खात या.
काय काय तुला वांग खायचं असलं तर बरं बरे.
बरं असू द्या, चला मला ती लसूण आणि हे सोलायचं आहे, मिरच्या धार काढून आली. अयो दुधाची बादली तिकडे नको ठेवू, इकडे घे पाणी होत हे करायचंय, दूध ठेवायचंय आपल्याला,
मला पाणी दे. पाणी पाणी.
दूध ठेवायचंय.
कारलं उगाच चिरलं.
आणि आमची सैनिक हो का, कश काय कामदार कश काय बसले ती, नादच खोळा का नाही. हा काय टाप आहे कुणाची घरी यायची, संकटात चार अंगावर जाते ती. एक वाईट लांब बसलंय का रे दादा, तुला लांब बसलाय हा का म्हणून तुला तिथं जागा दिला ना त्यांनी वाट्या बसायला. असू दे. अनुचा त्यांचा अभ्यास चाललाय तिकडे. उद्या त्यांचा पेपर आहे पुरांचा. कुठला पेपर आहे काय माहिती.
अरे ते अभ्यास नाही करत का?
उद्या कुठला पेपर आहे?
आणि चित्र काढते आणि चिवी काय करते का?
बरं कुठला पेपर आहे उद्या?
सायन्स.
सायन्स. सायन्स अभ्यास केलाय का सायन्सचा?
हा.
केला. बरं कळन की पेपरमध्ये. असून द्या, कळन तुमचं देवा कितीक लावलाय ते.
कळलं. अगं मी मराठीच्या पेपरमध्ये काय झालं, मी का नाही कवितेचा संदेश आणि कवितेचा विषय लिहित होते आणि का नाही बिनवरनं उपसर्ग लिहित होतं.
वाटा तर किती उकांडलाय हो का, वाटा सारून घ्यायचा आहे.
मम्मी बिनवरनं उपसर्ग लिहित होता आणि माझ्या का लक्षात न गेलं ते दोन काना मी लिहिलीच नाही तर ते कवितेचा संदेश लिहिलं आणि सगळं गेली.
घर सारून काढलं परवा, त्यावर वाटा उकांडला. हम्म हम्म हम्म.
मग मी एकटीच राहिली म्हणून का पेपर देऊन काय गडबड करण्याचं लिहितच राहिलं.
बर असो.
दोन दोन मार्कात.
तर कसं आता शुभ संध्याकाळ सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आमच्या इकडे असं आभाळ आल्यासारखं वाटतंय वरती काळं.
आणि ती का नाही हो इंग्लिशच्या पेपरमध्ये का नाही टाइम विषय का नाही रिलेटेड वर्ड लिहायचं होतं, ती पण राहिलं मग.
हम्म. आजी काय म्हणती बघ, चल चला चला, आजी लागली आपल्याला खवळायला.
म्हणजे लिहिलं पण काय की
बस लय बिल.
पुरीला म्हणलं सोललं.
सोलती सोलती थांबा, झालाय आता, झालंय आता, चला
मिरच्या कापायच्या ते बारीक करायच्यात नुसते. नुसते कापायच्यात मिरच्या. मिरच्या टोपलं की मनीष.
ताट ते रान
काय देऊ?
रेसमा.
बाय सगळ्यांना, गुड नाईट.
अरे रेश्मा नाही माझं नाव मनीषा.